नमस्कार, Krishi Jagran मराठीमध्ये मी Ashwini तुमचे मनापासून स्वागत करते. पाहूयात कृषी संबंधी महत्त्वाच्या बातम्या. Powered by steel India. किमान आधारभूत किंमतची कायदेशीर हमी मिळवण्यासाठी गेल्या अनेक महिन्यापासून शेतकऱ्यांचे आंदोलन सुरूच आहे. देशभरातील शेतकरी MSP ला कायदेशीर दर्जा देण्याची मागणी करत आहेत, जेणेकरून त्यांना त्यांच्या पिकांचा योग्य दर मिळू शकेल. या आंदोलनाचा भाग म्हणून खनौरी सीमेवर शेतकरी नेते jagjit singh dallewal हे सव्वा महिन्याहून अधिक काळ आमरण अनशनावर बसले आहेत, ज्यांची प्रमुख मागणी म्हणजेच MSP ला कायद्याने अनिवार्य करणे. सरकार आणि शेतकऱ्यांमध्ये यावर अनेक वेळा चर्चा पण झाली आहे, तरी अद्याप कोणताही ठोस तोडगा निघालेला नाही. याच दरम्यान हा मुद्दा सुप्रीम कोर्टात पोहोचला आहे. बुधवारी सुप्रीम कोर्टात एक जनहित याचिका दाखल करण्यात आली आहे, ज्यामध्ये MSP ला कायदेशीर हमी देण्याची मागणी करण्यात आली आहे. या याचिकेत असेही नमूद करण्यात आले आहे की सरकारने शेतकऱ्यांच्या या मागणीकडे गांभीर्याने लक्ष द्यावे आणि लवकरात लवकर MSP साठी कायदा करावा. तर सुप्रीम कोर्टाने या जनहित याचिकेवर सुनावणी घेतली आणि असे स्पष्ट केले की शेतकरी नेते jagjit singh dallewal आणि इतर अनेक नेत्यांनी उपोषण सोडण्याचा आणि सरकारने स्थापन केलेल्या समितीसोबत चर्चा करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे यावेळी न्यायालयाने हस्तक्षेप का करावा असा प्रश्न विचारत सुप्रीम कोर्टने याचिकाकर्त्याला उत्तर द्यायला सांगितले. यापूर्वी सुप्रीम कोर्टाने डल्लेवाल यांना योग्य सुविधा मिळाव्यात यासाठी अनेक वेळा सुनावणी घेतली आहे. न्यायालयाने सरकारला सांगितले होते की त्यांच्या आरोग्याची संपूर्ण जबाबदारी सरकारने घ्यावी. याच पार्श्वभूमीवर सरकारने 14 फेब्रुवारी रोजी डल्लेवाल आणि शेतकरी प्रतिनिधींची चर्चा करण्याचे ठरवले आहे. परंतु डल्लेवाल यांनी स्पष्ट केले आहे की त्यांची तब्येत इतकी खालावली आहे की ते या बैठकीला उपस्थित राहू शकणार नाहीत. संयुक्त किसान मोर्चा शेतकरी मजदूर मोर्चाने बुधवारी एक प्रसिद्ध पत्रक जारी केला. त्यात सांगण्यात आले की jagjit singh dallewal यांचे आमरण उपोषण आज 65व्या दिवशीही सुरू आहे. बैठकीत 11 फेब्रुवारी रोजी रत्नापूर मोर्चावर महापंचायत घेण्याचा निर्णय घेण्यात आला आणि शेतकरी संघटनांनी ठरवलेले की प्रत्येक गावातून मोठ्या संख्येने शेतकरी या महापंचायत सहभागी होतील आणि ती यशस्वी करतील. शेतकऱ्यांचे मत आहे की MSP ला कायदेशीर दर्जा मिळावा यासाठी सरकारवर दबाव ठेवणे आवश्यक आहे. तर बुधवारी चंडीगडहून केंद्र सरकारचे काही अधिकारी खनौरी सीमेवरती ठिकाणी पोहोचले आहे आणि डल्लेवाल यांच्या आरोग्याची माहिती घेतली. अधिकाऱ्यांनी त्यांना विनंती केली की 14 फेब्रुवारीपर्यंत त्यांनी आरोग्य सुधारण्यावर लक्ष केंद्रित करावे आणि केंद्र सरकारच्या सोबतच्या बैठकीत सहभागी व्हावे. याशिवाय गुरुवारी सकाळी 10:30 वाजता खनौरी शेतकरी मोर्चावर अखंड पाठ साहिब जीचे भोग पार पडतील. त्यानंतर मोर्चाच्या मजबूतीसाठी विशेष प्रार्थना केली जाईल. शेतकरी संघटनांनी या कार्यक्रमात मोठ्या संख्येने उपस्थिती राहण्याचे आवाहन केले आहे. तर शेतकरी आंदोलन आता एक अत्यंत महत्त्वाच्या टप्प्यावर पोहोचले आहे. MSP ला कायदेशीर दर्जा मिळावा यासाठी केंद्र सरकार आणि शेतकरी संघटनांमध्ये चर्चा सुरू आहे. त्यावेळी सुप्रीम कोर्टात दाखल झालेली जनहित याचिका या मुद्द्याला अधिक गंभीर बनवत आहे.
14 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या बैठकीत काय निर्णय घेतला जातो हा पाहणे महत्त्वाचे ठरेल. सरकार आणि शेतकरी संघटन यावर कसा तोडगा काढतात यावर संपूर्ण देशातील शेतकऱ्यांचे भविष्य अवलंबून असेल. सध्या शेतकरी संघटना सरकारवर MSP साठी कायदा करण्याचा दबाव टाकत आहे आणि त्यांची मागणी पूर्ण होईपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्धार केला जाईल. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कॉमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा Krishi Jagran मराठी. धन्यवाद.